हॅलो फ्रेंड, स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनल आर डी फार्मामध्ये. आणि मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहे जे सार्वजनिक आरोग्य विभागाची मित्रांनो दोन हजार तेवीस ला एक्झाम झाली होती, तर मित्रांनो त्या एक्झाम मध्ये कशा पद्धतीचे क्वेश्चन विचारले होते, तर त्यासाठीचा मित्रांनो जो Pharmacist एक्झामचा क्वेश्चन पेपर असणार आहे तर तो आपण या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहेत. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की सार्वजनिक आरोग्य विभागामध्ये अपकमिंग वॅकन्सी लवकरात लवकर दिसणार आहे, तर त्यासाठी मित्रांनो काही स्टुडंटने स्टडी ऑलरेडी स्टार्ट केलेलं आहे, तर तशा स्टुडंटला हेल्प करण्यासाठी मित्रांनो आर डी फार्मा थ्रू हा स्पेशल व्हिडिओ बनवण्यात येत आहे. तर याच्यामध्ये जो प्रिव्हियस इयरचा क्वेश्चन पेपर असणार आहे ते आपण डिस्कस करणार आहेत, जेणेकरून अपकमिंग जी डीएचएससी वॅकन्सी असणार आहे तर याच्यामध्ये Pharmacist साठी कसे क्वेश्चन येतात किंवा आपल्याला तयारी कशा पद्धतीच्या क्वेश्चनची करावी लागेल हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये समजणार आहे. आणि मित्रांनो त्याचबरोबर जर सार्वजनिक आरोग्य विभागामध्ये तुम्हाला हंड्रेड पर्सेंट सिलेक्शन करायचं असेल किंवा तुमचं Pharmacist बनायचं स्वप्न या वॅकन्सीमध्ये पूर्ण करायचं असेल तर मित्रांनो आर डी फार्मा थ्रू एक स्पेशल बॅच घेण्यात येते. तर या बॅच मध्ये मित्रांनो Pharmacistची बॅच ही स्पेशल असणार आहे. याच्यामध्ये जो एटी पर्सेंट टेक्निकलचा सिलेबस आहे तसा क्वालिटीमध्ये शिकवला जाईल, जेणेकरून तुमचे जे ऐंशी क्वेश्चन असणार आहेत ते ऐंशी आउट ऑफ ऐंशी क्वेश्चन तुम्हाला आपण शिकवल्यामधूनच येणार, ही गॅरंटी असणार आहे या बॅचची. तर या बॅचला तुम्हाला जर जॉईन करायचं असेल तर हा जो व्हॉट्सअप नंबर दिलाय यावरती व्हॉट्सअप मेसेज करायचे आणि लवकरात लवकर एनरोल करायचे, कारण आर डी फार्माचे लिमिटेड सीट असतात पण आपण क्वालिटी बॅच प्रोव्हाइड करतो. तर मित्रांनो आता आपण मेन मुद्द्याकडे वळू. जे क्वेश्चन पेपर आपण बघणार आहेत याच्यामध्ये ऐंशी क्वेश्चन येतात, जसं की टेक्निकल सिलेबस वरती. आधीच्या एका व्हिडिओमध्ये आपण चाळीस क्वेश्चन बघितले होते, या व्हिडिओमध्ये आपण अदर जे चाळीस क्वेश्चन असणार आहेत ते बघणार आहेत. तर मित्रांनो इथे बघू शकता फोर्टी वन नंबरचा हा क्वेश्चन आहे. Which of the following type of drug is commonly use to lower cholesterol level in blood. म्हणजे मित्रांनो असा कोणता ड्रग असतो जो कोलेस्ट्रॉल लेवलला कंट्रोल करतो ह्युमन ब्लड मध्ये, हा क्वेश्चन असणार आहे. इथे चार ऑप्शन तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो जे सेकंड ऑप्शन आहे स्टॅटिन्स, हा करेक्ट आन्सर याच्यामध्ये असणार आहे. आणि मित्रांनो हा क्वेश्चन पेपर असणार आहे आणि टीसीएस जर आपण बघितलं रिस्पॉन्स शीट मध्ये करेक्ट आन्सर ऑलरेडी राईट करून दिलेला असतो, तर त्याच्यासाठी आपण याच्यावर जास्त एक्सप्लेनेशन देत नाहीये, पण तुम्हाला फक्त एक आयडिया यावी की तुमची जी अपकमिंग एक्झाम आहे याच्यामध्ये असे क्वेश्चन येऊ शकतात, त्यासाठी बनवलेला व्हिडिओ आहे. आणि मित्रांनो याच्यामध्ये चाळीस क्वेश्चन असतात, व्हिडिओ लॉंग होतो त्याच्यामुळे आपण एक्सप्लेनेशन याच्यात करत नाहीये, डायरेक्ट तुम्हाला क्वेश्चन आणि इथे डायरेक्टली आन्सर समजेल.
तर मित्रांनो, इथे नेक्स्ट क्वेश्चन आहे, Ranbaxy lost its F D A licensing for manufacturing of drug in its India due to the presence of human hair and this formulation were termed as. तर मित्रांनो, जे रॅनबॉक्सी आहे तर त्यांनी काय केलं, इंडियामध्ये त्यांचं लायसन्स कॅन्सल झालं. ते कशामुळे झालं आणि ती जे कंडिशन असणार आहे ह्युमन हेअर त्यांच्या फॉर्म्युलेशन मध्ये फाइंड आउट झाला, तर यालाच मित्रांनो कंटामिनेटेड असं म्हणलं जातं. जर आपण जे मिसब्रँडेड असेल, अडल्ट्रेड असेल किंवा प्युरियस म्हणजे पीजेचा जो पार्ट असणार आहे, तर या पीजेच्या पार्टवर मित्रांनो Pharmacistच्या एक्झाम मध्ये कुठे पण क्वेश्चन जास्त विचारले जातात, कारण वर्किंग मध्ये या गोष्टी तुम्हाला रेग्युलर युजफुल असतात. सपोज हॉस्पिटलमध्ये तुम्ही वर्क करताय तर तिथे ड्रग मेंटेन ठेवण्यासाठी, त्यांची क्वालिटी प्रॉपर ठेवण्यासाठी किंवा असे मिसब्रँडेड कंटामिनेटेड ड्रग ओळखण्यासाठी पीजेचा जो सिलेबस असतो तो इम्पॉर्टंट असतो, त्याच्यामुळे यावरती क्वेश्चन विचारले जातात. नेक्स्ट क्वेश्चन आपण बघणार आहेत, Special provision of dissolution or reconstitution and reorganization of state council was introduced in. तर मित्रांनो, याच्यामध्ये जे हे असणार आहे हे अमेंडमेंट ऍक्ट वरती क्वेश्चन विचारलेलं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता ऑप्शन फर्स्ट करेक्ट असणार आहे the Pharmacy Act nineteen fifty nine. तर तुम्हाला मित्रांनो ज्या काही अदर ऍक्ट आहेत त्या पण करावं लागेल की फार्मसी ऍक्ट कधी आलेली आहे किंवा जे अदर ऍक्ट पॉइझन ऍक्ट असेल तर हे सगळे तुम्हाला इयर पण माहिती असले पाहिजेत. नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, इथे तुम्ही बघू शकता minimum area in square meter required for filling parenteral preparation. तर मित्रांनो, यावरती तुम्हाला क्वेश्चन विचारले जातात की एखादा डोसेज फॉर्म असेल तर त्याच्यासाठी मॅन्युफॅक्चरिंग एरिया असेल तर यावरती तुम्हाला क्वेश्चन विचारला जातो. इथे जो पॅरेंटरल प्रिपरेशन वरती विचारले की पॅरेंटरल प्रिपरेशनला फिलिंग करण्यासाठी मिनिमम एरिया किती रिक्वायर्ड असणार आहे, तर ते असणार आहे मित्रांनो वन फिफ्टी स्क्वेअर मीटर. तर मित्रांनो, इथे पॅरेंटल विचारलंय तर तुम्हाला टॅबलेट, कॅप्सूल असे पण विचारलं जाऊ शकतो. सो तुम्हाला स्टडी करताना सर्वच डोसेज फॉर्मचं करावं लागेल. त्याच्यानंतर मित्रांनो नेक्स्ट क्वेश्चन आहे, which of these is a disinfectant. तर मित्रांनो, खालीलपैकी कोणता डिसइन्फेक्टंट असणार आहे? अँटीसेप्टिक असेल, डिसइन्फेक्टंट असेल, यावरती तुम्हाला क्वेश्चन विचारलं जातं, त्यांच्या पर्सेंटेज वरती क्वेश्चन विचारला जातो. तर याच्यासाठी मित्रांनो तुम्हाला हे व्यवस्थित सगळ्याच टर्म करणं गरजेचं आहे. तर याच्यामध्ये चार ऑप्शन मध्ये सोडियम हायपोक्लोराइड जे असणार आहे ते डिसइन्फेक्टंट असणार आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो आपण बघायचंय, याच्यामध्ये हा जो क्वेश्चन असणार आहे तो रॉंग क्वेश्चन आहे, याचे सर्व मार्क भेटतात. म्हणजे तुमच्या एक्झाम क्वेश्चन पेपरमध्ये जर असा कुठला रॉंग क्वेश्चन असेल तर त्याचे मार्क मित्रांनो स्टुडंटला भेटतात ते. Which of the following is not the ideal site of community pharmacy? हा क्वेश्चन रॉंग असणार आहे. तर असे कम्युनिटी फार्मसीवरती तुम्हाला क्वेश्चन येतात, सो स्टडी करताना तुम्हाला कम्युनिटी फार्मसीचा पार्ट करावा लागेल. त्याच्यानंतर मित्रांनो नेक्स्ट क्वेश्चन आहे, Which of the following type of drug interaction occur when the combination of two medicine lead to an enhanced effect that is greater than their sum of individual effect? तर मित्रांनो सपोज ए ए ड्रग आहे आणि दुसरा मित्रांनो बी ड्रग आहे. आता मित्रांनो हा ए ड्रग काय करतोय, फिफ्टी पर्सेंट इफेक्ट दाखवतोय, हा B drug fifty percent effect दाखवतोय. तर यांची जे इक्वल्स टू असणार आहे तर ती पन्नास अधिक पन्नास इक्वल्स टू किती होतं, हंड्रेड होतं. पण मित्रांनो या सिनेरिओमध्ये यांची जी सम असते, बेरीज असते, ते दीडशे होते. म्हणजे असे दोन ड्रग जे इंटरॅक्शन करून एकमेकाचा इफेक्ट वाढवतात तर त्या अशा ड्रगला मित्रांनो किंवा अशा इंटरॅक्शनला सिनर्जेटिक इंटरॅक्शन म्हणलं जातं. तर मित्रांनो तुम्हाला स्टडी करताना सिनर्जेटिक इंटरॅक्शन काय आहे, ऍडव्हर्स इंटरॅक्शन काय आहे, अँटागोनिस्टिक इंटरॅक्शन, ॲडिटिव्ह इंटरॅक्शन, तर हे पण तुम्हाला माहिती गरजेचं आहे. कारण यावेळेस या सिनर्जेटिक इंटरॅक्शन वरती क्वेश्चन विचारलाय तर या तिन्हीवरती आता विचारू शकतो जे अपकमिंग एक्झाम आहे त्यामध्ये. तर त्याच्यासाठी तुम्हाला स्टडी करताना सगळ्या गोष्टींची स्टडी व्यवस्थित करावी लागते. त्यानंतर मित्रांनो नेक्स्ट क्वेश्चन असणार आहे, Drug which are dangerous to take except under medical supervision is listed in. तर मित्रांनो सुटिक्सचा जो पार्ट असणार आहे शेड्यूलचा, यावरती तुम्हाला हंड्रेड पर्सेंट क्वेश्चन दिसणार. तर त्यासाठी मित्रांनो जेवढे पण तुम्ही सुटिक्स मध्ये सॉरी पीजे मध्ये फार्मास्युटिकल ज्युरिस्प्रुडन्स स्टडी करताना जे शेड्यूल्स आहेत तर ते शेड्यूल सगळे करणं गरजेचं आहे. तर याच्यामध्ये आता हे विचारलंय की मेडिकल सुपरविजनच्या विदाऊट तुम्ही जर ड्रग घेतलात तर ते डेंजरस येतात, ते कोणत्या शेड्यूलमध्ये इन्क्लूड होतात, तर ते मित्रांनो शेड्यूल जी मध्ये इन्क्लूड होतात, म्हणून इथे करेक्ट आन्सर असणार आहे. त्यानंतर मित्रांनो नेक्स्ट क्वेश्चन आपण बघायचं आहे, Which of the following is not disadvantage of free flow layout of community pharmacy? तर मित्रांनो कम्युनिटी फार्मसीच्या लेआउट वरती हा क्वेश्चन विचारलाय आणि मित्रांनो तुम्हाला एक्झाम मध्ये नॉट म्हणून पण क्वेश्चन विचारला जातो. म्हणजे आपण ज्यावेळेस एक्झाम देतोय त्यावेळेस काय केलं जातं, एका सेक्शन मध्ये तुमची एक्झाम होते, म्हणजे अठरा मिनिटांमध्ये तुम्हाला वीस क्वेश्चन सॉल्व्ह करावे लागतात. तर त्यावेळेस आपण स्टडी करताना एखाद्या वेळेस मित्रांनो हा जे नॉट दिलेला आहे ना ह्याच्यावर लक्ष नाही जात आणि आपण तिथे सिली मिस्टेक म्हणजे छोट्या छोट्या मिस्टेक आपण एक्झाम मध्ये करतो. तर त्याच्यासाठी रीड करताना जे क्वेश्चन आहेत ते प्रॉपर रीड केले पाहिजेत. तर याच्यामध्ये नॉट विचारले, हा डिसएडव्हान्टेज नाही आहे, म्हणजे ऍडव्हान्टेज असणार आहे कम्युनिटी फार्मसीचं. Increase impulse purchasing.
त्यानंतर मित्रांनो नेक्स्ट क्वेश्चन असणार आहे, बघू शकता तुम्ही, Identify the act that regulate education in pharmacy profession. तर मित्रांनो फार्मसी प्रोफेशन रेग्युलेट कोण करतं, एज्युकेशन रेग्युलेट कोण करतं? तर मित्रांनो ते पीसीआय ची body Pharmacy Council of India through regulate केला जातो. आणि हे कोणत्या ऍक्ट नुसार केला जातो? Pharmacy Act nineteen forty eight. तर काही स्टुडंटला वाटत असेल सर हा तर किती सिंपल क्वेश्चन आहे, हे सर्वांनाच येतं. ठीक आहे, पण असे क्वेश्चन तुमच्या एक्झाम मध्ये येतात. म्हणजे फार्मसी ऍक्ट विचारलंय, दुसरी कुठली तरी तुम्हाला ऍक्ट इथे विचारेल, त्याचं इयर विचारेल, तर अशा छोट्या छोट्या क्वेश्चन वरती तुम्हाला क्वेश्चन येतात, छोट्या पॉइंट वरती क्वेश्चन येतात. म्हणजे स्टडी करताना आपण जे इग्नोर करतो असे पॉइंट पण एक्झाम मध्ये विचारले जातात. त्यानंतर आहे मित्रांनो next question, which of the following disease is primarily transmitted through bite of infected tick. तर मित्रांनो असा कोणता डिसीज आहे जो बाईट करून ट्रान्समिट होतो? तर ह्याच्यामध्ये लिम डिसीज जो असणार आहे, लिम डिसीज हा करेक्ट आन्सर यामध्ये असणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो नेक्स्ट क्वेश्चन आपण बघणार आहेत, which is the floor area of retail store design. तर मित्रांनो रिटेल स्टोअर रिलेटेड तुम्हाला सगळे पार्ट करावं लागतील की रिटेल स्टोअरच्या डिझाईनचं फ्लोर एरिया किती असतो, होलसेलचा किती असतो. तर यानुसार तुम्हाला क्वेश्चन विचारलं जातं. फिफ्टीन टेन स्क्वेअर फीट हा जो काय आहे रिटेल स्टोअर डिझाईनचा फ्लोर एरिया असणार आहे. त्यानंतर मित्रांनो next question, how many pharmacist are required in two hundred bedded hospital. तर मित्रांनो दोनशे बेडच्या हॉस्पिटलमध्ये किती फार्मासिस्ट रिक्वायर्ड असतात? तर मित्रांनो आता स्टडी करताना तुम्हाला शंभर बेडच्या हॉस्पिटलमध्ये किती फार्मासिस्ट लागतात हे पण करावं लागेल, फाईव्ह हंड्रेड बेडच्या हॉस्पिटलला किती फार्मासिस्ट लागतात हे करावं लागेल, कारण यावेळेस दोनशे बेडच्या हॉस्पिटलवरती क्वेश्चन आलाय, दुसऱ्या वेळेस पाचशे बेड हॉस्पिटल वरती तुम्हाला क्वेश्चन येऊ शकतो. तर मित्रांनो ज्या हॉस्पिटलमध्ये दोनशे बेड आहेत तर तिथे आठ फार्मासिस्ट मित्रांनो त्या हॉस्पिटलमध्ये रिक्वायर्ड असतात. त्यानंतर मित्रांनो नेक्स्ट क्वेश्चन आहे, which of the following disease is known for causing red rash, high fever and sore throat. तर मित्रांनो असा कोणता डिसीज आहे याच्यापैकी की ज्यामध्ये रेड रॅश येईल, हाय फीवर असेल, तर ते असणार आहे स्कारलेट फीवर. सेकंड ऑप्शन इथे करेक्ट असणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन, आणि मित्रांनो या क्वेश्चन मध्ये ना डेंग्यू फीवर किंवा चिकन पॉक्स याचे साईड इफेक्ट काय असतात, म्हणजे ह्याचे सिम्पटम्स काय असतात, साईड सॉरी ह्यांचे सिम्पटम्स काय असतात हे तुम्हाला माहित असणं गरजेचं आहे, जेणेकरून तुमचं स्टडी प्रॉपर होईल. त्यानंतर मित्रांनो नेक्स्ट क्वेश्चन असणार आहे, Third edition of Indian Pharmacopoeia was publish in. तर मित्रांनो, इंडियन फार्माकोपिया जो असणार आहे तर त्याची फर्स्ट लिस्ट असेल, सेकंड लिस्ट असेल, थर्ड लिस्ट असेल, तर या सर्व लिस्ट ज्या पब्लिश झाल्यात आणि याच्यामध्ये किती व्हॉल्यूम आहेत हे पण तुम्हाला स्टडी करावं लागेल. इथे मित्रांनो थर्ड लिस्ट विचारले, तुम्हाला मे बी फर्स्ट विचारू शकतात किंवा थर्ड लिस्टच्या व्हॉल्यूम किती होते, थर्ड एडिशन मध्ये जो फार्माकोपिया आहे तर त्याचे व्हॉल्यूम किती होते यावरती क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. Third edition nineteen eighty five मध्ये हे करेक्ट आन्सर असणार आहे. त्याच्यानंतर आहे मित्रांनो next question, which of the following disease is characterized by severe throat, fever, difficulty in breathing. तर मित्रांनो नेक्स्ट पण या डिसीज वरती क्वेश्चन विचारले गेलाय की यामध्ये कफ असेल, फिवर असेल किंवा डिफिकल्टी इन ब्रीथिंग होते. तर मित्रांनो या चारही ऑप्शनकडे बघितल्यानंतर ट्युबरक्युलोसिस मध्ये हे तीन काय होतात मित्रांनो तुम्हाला सिम्पटम्स दिसतात. म्हणजे ज्या व्यक्तीला ट्युबरक्युलोसिस झालेला आहे त्याचं त्याला कफ येतो, त्याला फिवर येतो आणि त्याला श्वास घेण्यामध्ये त्रास होतो. तर इथे करेक्ट आन्सर आहे ट्युबरक्युलोसिस. यानंतर मित्रांनो नेक्स्ट क्वेश्चन आहे, which of the following is not type of drug store. तर मित्रांनो खालीलपैकी कोणतं जे आहे ते ड्रग स्टोअरचं टाईप नाहीये. तर मित्रांनो मॉडर्न ड्रग स्टोअर हे ड्रग स्टोअरचं टाईप नाहीये म्हणून करेक्ट आन्सर असणार आहे. तर मित्रांनो इथे तुम्हाला क्वेश्चन असा आला पाहिजे हे क्वेश्चन रीड करताना की ड्रग स्टोअरचे टाईप कोणते कोणते आहेत. सुपर ड्रग स्टोअर असेल, प्रिस्क्रिप्शन ओरिएंटेड असेल, ट्रॅडिशनल ड्रग स्टोअर असेल, हे ड्रग स्टोअरचे टाईप असणार आहेत. नॉट मध्ये मॉडर्न ड्रग स्टोअर येणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो नेक्स्ट क्वेश्चन आहे, which of the following side effect is associated with long term use of non steroidal anti inflammatory drug. म्हणजे मित्रांनो जे काही एनएसएआयडीज असतात तर खालीलपैकी कोणता साइड इफेक्ट हे काय असोसिएटेड असणार आहे. तर मित्रांनो लिव्हर टॉक्झिसिटी एनएसएआयडीज मुळे ऑकर होते म्हणून करेक्ट आन्सर असणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो नेक्स्ट क्वेश्चन आहे, which of these is an associated medical services. तर मित्रांनो याच्यापैकी खालीलपैकी कोणतं मेडिकल सर्व्हिसेस असोसिएटेड असणार आहे. तर मित्रांनो हा जो क्वेश्चन आहे तो रॉंग झालेला आहे दोन हजार तेवीसच्या पेपरमध्ये. तर तुम्हाला मेडिकल सर्व्हिसेस कोणत्या आहेत हे स्टडी करावं लागेल, त्याबद्दलची सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला या एक्झामच्या प्रिपरेशन मध्ये कलेक्ट करावी लागेल आणि ती स्टडी करावी लागेल. त्याच्यानंतर मित्रांनो नेक्स्ट क्वेश्चन आहे, the part first and schedule M deals with requirement for. तर मित्रांनो शेड्यूल एम जे आहे त्याच्या रिलेटेड हा क्वेश्चन विचारलाय त्याच्या पार्ट फर्स्ट वर. तर मित्रांनो याच्यामध्ये फॅक्टरी प्रीमायसेस इन्क्लूड होतात म्हणून करेक्ट आन्सर असणार आहे. तर त्याच्यामध्ये तुम्हाला शेड्यूल तर परफेक्ट करावेच लागतील. यानंतर मित्रांनो नेक्स्ट क्वेश्चन असणार आहे, How often is essential drug list updated? मित्रांनो, इसेन्शियल ड्रग लिस्ट जी असते म्हणजे एखाद्या हॉस्पिटलला रन करण्यासाठी जे ड्रग लागतात तर अशी एक लिस्ट असते. तर ही लिस्ट इयरमध्ये किती वर्षानंतर अपडेट केली जाते? तर मित्रांनो, पर टू इयर नुसार काय केलं जातं, इसेन्शियल ड्रग लिस्ट ही अपडेट केली जाते, म्हणून करेक्ट आन्सर असणार आहे. इथे मित्रांनो स्टडी करताना तुम्हाला इसेन्शियल ड्रग लिस्ट फर्स्ट कधी आली आणि त्यामध्ये कोणते कोणते ड्रग डिलीटेड झालेत, ऍड झालेत हे स्टडी करताना करावं लागेल. त्याच्यानंतर मित्रांनो नेक्स्ट क्वेश्चन असणार आहे, Which of the following potential side effect of tetracycline when used in children under the age of eight or during pregnancy? तर मित्रांनो जे टेट्रासायक्लिनचं यूज आहे तर या अँटीबायोटिक्सचं साइड इफेक्ट काय असणार आहे? तर याचं साइड इफेक्ट मित्रांनो टूथ डिस्कलरेशन हा साइड इफेक्ट टेट्रासायक्लिनचा असणार आहे. तर मित्रांनो आता एक्झामसाठी प्रिपेअर करताना जेवढे पण अँटीबायोटिक्स असतील, पेनिसिलिन असेल, दुसऱ्या कोणत्या अमिनोग्लायकोसाइड असेल, तर अशा कोणत्याही अँटीबायोटिकच्या साइड इफेक्ट वरती तुम्हाला क्वेश्चन विचारला जातो. सो त्याच्यासाठी जे अँटीबायोटिकचे साइड इफेक्ट आहेत ते तुम्हाला स्टडी करावं लागेल. त्याच्यानंतर मित्रांनो नेक्स्ट क्वेश्चन आहे, Which of this is not liquid disinfectant? तर मित्रांनो या एक्झाम मध्ये दोन क्वेश्चन डिसइन्फेक्टंट वरती विचारलेत, तर याच्यामध्ये नॉट विचारले तर फॉर्माल्डिहाइड हा लिक्विड डिसइन्फेक्टंट नाहीये म्हणून करेक्ट आन्सर आहे. त्याच्यानंतर मित्रांनो नेक्स्ट क्वेश्चन आहे, हा पण क्वेश्चन रॉंग झालेला आहे. तर हा क्वेश्चन जर आपण बघितला, oral liquid formulation of potent drug usually in solution intended for administration of pediatric patient known are. तर मित्रांनो डोसेज फॉर्मच्या डेफिनेशन वरती क्वेश्चन आहे हा. तर मित्रांनो जेवढे पण आपल्याकडे डोसेज फॉर्म फार्मास्युटिक्स मधले असणार आहेत तर ते सर्वांची डेफिनेशन तुम्हाला करावं लागेल, त्यांचं एखादा एक्झाम्पल तुम्हाला करावं लागेल. त्याच्यानंतर मित्रांनो नेक्स्ट क्वेश्चन आहे, Penalty for failure of surrender certificate of registration. तर मित्रांनो सर्टिफिकेट ऑफ रजिस्ट्रेशनचं तुम्ही सपोज मेडिकल स्टोअरमध्ये वर्क करताय आणि तुम्हाला रजिस्ट्रेशन तिथे दाखवता आलं नाही तर तिथे फाईन तुम्हाला पन्नास रुपयाचं फाईन असणार आहे. तर अशा गोष्टीमुळे जास्त फ्रॉड होतात. जरी समजा रजिस्ट्रेशन नाही दाखवलं, पन्नास रुपये द्या, तुम्ही घरी जाऊ शकता. तर हे रूल कुठे ना कुठे चेंज व्हायला पाहिजे, जेणेकरून फार्मसी प्रोफेशन थोडंसं व्यवस्थित होणार आहे. पण असो, आता आपल्याला इथे तुम्हाला जे काही पेनल्टीज असतात किंवा इम्प्रिजनमेंट असेल तर तिथे जे काही शिक्षा वगैरे असतात, म्हणजे Pharmacist मेडिकलमध्ये नसेल किंवा एखादं जे ड्रग विकल without permission licence through drug विकत असेल तर ते पेनल्टीज वगैरे तुम्हाला स्टडी करावं लागेल. त्याच्यानंतर आहे मित्रांनो next question, list of approved drug and their associated I P R available in. तर मित्रांनो हे कोणत्या बुकमध्ये अवेलेबल असतं? Orange book. तर मित्रांनो तुम्हाला स्टडी करावं लागेल red book, pink book, black book हे कशाच्या रिलेटेड असणार आहे.
त्यानंतर मित्रांनो नेक्स्ट क्वेश्चन आहे which of the following services are lead by doctor. तर मित्रांनो खालीलपैकी कोणत्या सर्व्हिसला लीड करतो डॉक्टर? तर याच्यामध्ये रेडिओलॉजीला लीड डॉक्टर करतो म्हणून करेक्ट आन्सर आहे. त्याच्यानंतर मित्रांनो नेक्स्ट क्वेश्चन पण रॉंग झालेला आहे, which of the following type of record. तर मित्रांनो हे सगळे रेकॉर्ड असल्यामुळे हे काय रॉंग क्वेश्चन झालेलं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो नेक्स्ट क्वेश्चन असणार आहे which of the following is not an inventory control method. तर मित्रांनो इन्व्हेंटरी कंट्रोल जे मेथड्स असतात याचं स्टडी तुम्हाला करावं लागेल. तर हा पण क्वेश्चन रॉंग झालेला आहे. तर तुम्हाला इथे या क्वेश्चन मधून शिकायला एवढं भेटणार आहे की ज्या काही इन्व्हेंटरी कंट्रोलच्या मेथड आहेत तर त्या मेथड कोणत्या आहेत, कोणत्या मेथडमध्ये काय इन्क्लूड होतं आणि ती मेथड कशा पद्धतीने वर्क करते ह्याचं तुम्हाला स्टडी करावं लागेल. त्यावरती अपकमिंग एक्झाम मध्ये क्वेश्चन येऊ शकतो. हा पण क्वेश्चन रॉंग झालाय. Which of the following is common side effect of corticosteroid medication. हा पण क्वेश्चन रॉंग झालेला आहे. तर मित्रांनो एवढं फीस वगैरे घेतात हे लोक आणि असे रॉंग क्वेश्चन एक्झाम मध्ये देतात. ह्यांना समजायला पाहिजे की स्टुडंट एवढी स्टडी करताय, तुम्हाला फक्त एक क्वेश्चन पेपर पण सेट करता येत नाहीये, तर हे दुर्दैवाची गोष्ट आहे. पण असो, आता जो दोन हजार तेवीसचा पेपर आहे याच्यामध्ये एवढे क्वेश्चन रॉंग झाले, हे सर्वांचे मार्क ह्याच्यात इन्क्रीज झाले. How many copies of purchase order are required, तर हा पण क्वेश्चन रॉंग आहे. त्याच्यानंतर आहे मित्रांनो next question, the responsibility of R A personnel. तर आर ए पर्सनलची रिस्पॉन्सिबिलिटी काय असते? Work with federal, state and local governing agency to get approval for drug. त्याच्यानंतर मित्रांनो नेक्स्ट क्वेश्चन असणार आहे what item comes under category A B C analysis. तर मित्रांनो एबीसी अनालिसिस जे आहे ते इन्व्हेंटरी कंट्रोलची मेथड आहे. तर याच्यामध्ये it required moderate control. तर याच्यामधलं जे बी आहे तर ते कशा रिलेटेड असतं? तर बी मित्रांनो मॉडरेट जे मेडिसिन येतात त्यांना हे त्यांना आयडेंटिफाय करण्यासाठी किंवा त्यांना दाखवण्यासाठी बी कॅटेगरी मध्ये यूज केला जातो अनालिसिस मेथडमध्ये. त्याच्यानंतर आहे मित्रांनो next question, which of the following drug classification is known for its ability to increase heart rate, blood pressure, alertness. तर मित्रांनो जे स्टिम्युलंट ड्रग असतात ते इन्क्रीज करतात हार्ट रेट, ब्लड प्रेशर आणि अलर्टनेस साठी. त्यानंतर मित्रांनो नेक्स्ट क्वेश्चन आहे eye drop is example of which type of dosage form. तर I drop हे मोनोफेजिक एक्सटर्नल असतात म्हणून करेक्ट आन्सर आहे. त्याच्यानंतर मित्रांनो नेक्स्ट क्वेश्चन आहे bioavailability fraction can be given by bioavailability dose upon administered dose. तर मित्रांनो हे जे काही जनरल डेफिनेशन असतील, बायोअवेलेबिलिटी असेल, बायो इक्विव्हॅलन्स असेल, फार्मॅकोकायनेटिक असेल, फार्मॅकोडायनामिक असेल, या सगळ्या डेफिनेशनची स्टडी तुम्हाला करावी लागेल, कारण हंड्रेड पर्सेंट त्यावरती क्वेश्चन येतात.
त्याच्यानंतर Schedule P stand for life period expiry of drug. आता मित्रांनो पीजे मध्ये जर शेड्यूल बघितले तर या दोन हजारच्या पे दोन हजार तेवीसच्या पेपरमध्ये चार क्वेश्चन शेड्यूल वरती आहेत, तर तुम्हाला शेड्यूलचं हंड्रेड पर्सेंट स्टडी व्यवस्थित करावं लागेल. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे which of the following is not function of hospital pharmacist. तर खालीलपैकी कोणता फंक्शन नाहीये, नॉट विचारलाय. मेडिकेशन हिस्ट्री इंटरव्ह्यू हे मित्रांनो फिजिशियन विचारतो, Pharmacist याबद्दल इन्क्वायरी नाही करत, म्हणून not function म्हणून दिलेलं आहे आणि करेक्ट आन्सर आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे इन्व्हेंटरी कंट्रोल मेथड वरतीच क्वेश्चन आहे. ई ओ क्यू चा फुल फॉर्म काय असणार आहे? इकॉनॉमिक ऑर्डर क्वांटिटी, म्हणून करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर मित्रांनो नेक्स्ट क्वेश्चन असणार आहे आणि लास्ट क्वेश्चन असेल ब्रिटिश फार्माकोपिया दोन हजार आठ कंटेन how many volume. तर मित्रांनो जे ब्रिटिश फार्माकोपिया आहे दोन हजार आठ ला पब्लिश झालेलं, तर याचे व्हॉल्यूम किती आहेत? तर मित्रांनो याचे सगळे सहा व्हॉल्यूम आहेत, म्हणून हे करेक्ट आन्सर असणार आहे. तर मित्रांनो या क्वेश्चन पेपरमध्ये कशा टाईपचे क्वेश्चन आलेले होते फार्मा सिलेबस वरती ते आपण बघितले. आणि मित्रांनो हे जे क्वेश्चन आहेत या रिलेटेड सिलेबस आपल्या डीएचएस च्या एक्झाम मध्ये असेल, तर त्यासाठी मित्रांनो तुम्ही हा जो व्हिडिओ आहे त्या व्हिडिओला एकदा बघा, म्हणजे तुम्हाला आयडिया येऊन जाईल की कसे टाईपचे क्वेश्चन येतात आणि तुम्हाला स्टडी करताना पण अशा पद्धतीने स्टडी करा. आणि मित्रांनो हंड्रेड पर्सेंट यावरतीच डिपेंड न करावं की असेच क्वेश्चन येतील. आता काय होतंय, खूप साऱ्या शिफ्टमध्ये पेपर होत आहेत, तर एखादा पेपर थोडासा वेगळा निघू शकतो. तर त्यासाठी मित्रांनो जे डीएचएस चा सिलेबस असणार आहे त्या सिलेबसला व्यवस्थित बघा, त्यावरती पण आपण व्हिडिओ बनवलाय. आणि मित्रांनो तुम्हाला प्रॉपर गायडन्स घेऊन ही जे अपॉर्च्युनिटी असणार आहे खूप चांगली अपॉर्च्युनिटी असणार आहे. या अपॉर्च्युनिटीसाठी आतापासून तयारी करायची असेल तर आपली आर डी फार्माची बॅच तुम्हाला जॉईन करायची आहे. तर या बॅचला जॉईन करायचं असेल तर हा जो नंबर दिला यावरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. हा व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, तुमच्या सर्व फ्रेंड सोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि मित्रांनो तुम्हाला कोणत्या स्पेसिफिक टॉपिक वरती व्हिडिओ पाहिजे असेल ते पण कमेंट करा, काही डाऊट असेल कमेंट करा. आणि रेग्युलर अपडेटसाठी आपल्या आर डी फार्मा चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you all.